ठाण्यात कविवर्य नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर संपन्न. कामगार कवी अशी लोकमान्यता असणाऱ्या पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठाण्यात नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर सोहळा नुकताच संपन्न झालाय. कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समिती ठाणे जिल्हा यांच्या वतीनं मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात दिग्गज कवी आणि डाव्या चळवळीतील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आलाय. या कवी संमेलनात प्रज्ञादया पवार, अरुण म्हात्रे, छाया कोरेगावकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, शिवा इंगोले, शिवराम सुकी आणि बबन सुरवदे या चळवळीतील कवींनी आपल्या कविता सादर केल्या. तर ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे एक विचार यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी नारायण सुर्वे यांच्या जीवनपटावरील एक लघुपट देखील सादर करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाची सुरुवात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील हौतात्म्य पत्करलेल्या हुतात्म्यांच्या स्मारकाच्या प्रतिकृतीला अभिवादन करून आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे होते. तसंच प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेती हे मंचावर उपस्थित होते. यावेळी आपले विचार मांडताना दलित साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे यांच्या कवितेला प्रस्थापित समीक्षकांनी न्याय दिला नसल्याचं बोलून दाखवलं. यावेळी पुढे बोलताना डांगळे यांनी कवितेच्या तळाशी जाऊन भूमिकेला पुरेपूर न्याय देणं हीच सुर्वे यांची मूळ धारणा होती. त्यांच्या कवितांमध्ये मार्क्सवाद रुजला होता. ते दलित साहित्यात रमलेले कष्टकरी वर्गाचे प्रतिनिधी होते असं सांगितलं. नारायण सुर्वे यांनी राजकीय आणि सामाजिक भूमिका प्रामाणिकपणे तेवढ्याच प्रखरतेने आपल्या कवितेमध्ये मांडून नवीन प्रतिभाविश्व निर्माण केल्याचं अर्जुन डांगळे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राम बाहेती आपल्या भाषणात आपले विचार मांडताना सद्यस्थितीत मार्क्सवादावर जगभरात हल्ले सुरू आहेत. नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीप्रमाणेच कम्युनिस्ट पक्ष आणि आर एस एस देखील शताब्दी वर्ष असल्याचं सांगितलं. मात्र फक्त भारतातच नव्हे तर जगभरात डाव्या चळवळीवरील या धर्मविद्वेषी प्रवृत्तीचे हल्ले सुरू आहेत. संपूर्ण जगाला आर एस एस सारख्या जातीय संघटनांपासून सांस्कृतिक धोका निर्माण झाला असून याच प्रवृत्तींनी मनुस्मृतीचं समर्थन केल्याचंही त्यांनी सांगितलं.